बाळापूर ते पारस फाट्याकडे जाणाऱ्या भिकुंड नदीचा पुलावर अयोध्यावरून वाशिमकडे जाणाऱ्या खासगी लक्झरी बसमधील चालकाचं नियंत्रण सुटल्यानं बस भिकुंड नदीच्या पात्रात कोसळल्याची घटना घडली असून या बसमध्ये पन्नास प्रवासी होते. या प्रवाशांना सुखरूप बाहेर काढण्यात आलंय. सुदैवानं प्राणहानी टळली. वाशिम येथील एकशे पन्नास भाविक अयोध्या येथे भागवत कथेसाठी गेले असता भागवत कथा संपून हे सर्व भाविक भक्तगण अयोध्यावरून रेल्वेनं भुसावळ येथे आले असता तेथून तीन खासगी लक्झरी बसनं प्रत्येकी बसमध्ये पन्नास प्रवासी भुसावळवरून वाशिमकडे जात असताना बाळापूर नजीक असलेल्या भिकुंड नदीच्या पुलावर चालकाचं नियंत्रण सुटल्यानं ही बस नदीपात्रात कोसळली. परंतु या बसमधील चालकानं ही बस पारस फाट्यापासून क्लीनरला बस चालविण्यासाठी दिली होती. परंतु अपघात बसमधील पन्नास प्रवाशांना स्थानिक नागरिकांच्या मदतीनं सुखरूप बाहेर काढण्यात आलं होतं. जखमींवर बाळापूर येथील ग्रामीण रुग्णालय येथे उपचार करण्यात आले. यावेळी जखमींवर तात्काळ उपचार करण्यात यावे असे निर्देश खासदार अनुप धोत्रे यांनी जिल्हा सर्वोपचार रुग्णालयाच्या डीन मिनी मीनाक्षी गजभिये यांना दिले. आमदार रणधीर सावरकर, आमदार अमोल मिटकरी, भाजप जिल्हाध्यक्ष किशोर मांगटे पाटील, राष्ट्रवादीचे संदीप पाटील यांनी जखमींवर तात्काळ उपचार करावे असे निर्देश दिले. बाळापूर विधानसभा मतदारसंघाचे आमदार नितीन देशमुख यांना बस अपघाताची माहिती मिळताच त्यांनी घटनास्थळ गाठून जखमींची विचारपूस केली असून आमदार नितीन देशमुख यांनी अपघात बसमधील प्रवाशांना वाशिमकडे जाण्यासाठी व्यवस्था आमदार देशमुख यांच्या वतीनं करण्यात आली असून प्रवासी वाशिमकडे मार्गस्थ झाले. यावेळी घटनास्थळी बाळापूरचे ठाणेदार आणि जुमळे हे आपल्या ताफ्यासह दाखल होऊन जखमींना तात्काळ रुग्णालयात पाठविण्यात आलं. या अपघात बसमधील प्रवाशांना बाळापूर शहरातील नागरिकांच्या सह सहकार्यानं बाहेर काढण्यात आलंय.
महाराज पालखी सोहळा वाशिम. आम्ही सगळी मंडळी दीडशे अयोध्या, काशी आणि प्रयाग तीर्थयात्रा करून परत येत असताना भुसावळपर्यंत रेल्वेनं आलो. त्या ठिकाणाहून ट्रॅव्हल्स लक्झरीनं भुसावळ ते वाशिम जात असताना बाळापूरला हा अपघात घडला. पण भगवंताची कृपा, पन्नास मंडळी असलेली त्यातील एकाच्याही केसाला धक्का लागला नाही. ही गजानन महाराजांची, पांडुरंगाची वारकऱ्यावर असलेली विशेष कृपा आणि या गावातील मंडळींनी, बाळापुरातील नवतरुणांनी आम्हाला भरपूर असं सहकार्य केलं.
एक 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 मिनटं, एक मिनटं, एक मिनिट. काय काय?
त्याबद्दल संपूर्ण बाळापूरवासियांचे मनापासून आम्ही आभार करतो. वेळेवर सगळी तरुण मंडळी धावून आली, त्याबद्दल खूप खूप आभारी. रामकृष्ण हरी.
आपण किती यात्रेकरू घेऊन गेले होते अयोध्येला?
दीडशे मंडळी
दीडशे मंडळीपैकी एका लक्झरीमध्ये.
एका लक्झरीचं असं घडलं.
यामध्ये ड्रायव्हरने कंडक्टरच्या हाती गाडी दिली हे.
ड्रायव्हर पळून गेला.
कंडक्टर
ज्यावेळेस आम्ही त्याला ब्रेक दाब, ब्रेक दाब, ब्रेक दाब म्हटलं, त्यानं जशी नदीच्या जवळजवळ गाडी गेली त्यानं उडी टाकली आणि पळून गेला.
बरं. तुम्ही त्या गाडीत बसलेले होते का मला?
ड्रायव्हर पळून गेला. हो, त्याच गाडीत होतो मी, त्या त्याच गाडीत होतो.
बरं, सगळं.
गजानन महाराजाच्या कृपेने, प्रभू रामचंद्राच्या आशीर्वादानं सर्व रामभक्त, सर्व भक्तगण ह्या ठिकाणी सुखरूप पोचले. होणारी मोठी दुर्घटना टळली. कदाचित तो कंडक्टर गाडी चालू राहिला होता, पुढे एखादी मोठी घटना होत होती, त्याच्यापेक्षा छोटीशी घटना होऊन सगळ्याचे प्राण वाचले. आणि आता सर्व लोकांना ह्या ठिकाणाहून दुसऱ्या गाळांना आपापल्या घरी रवाना आता दहा मिनिटात होणार आहे.
प्रतिनिधी Amol Jamode, N T V news Marathi, Balapur, Akola.